खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री खंडोबा देवस्थानच्या उत्सवानिमित्त खंडोबा देवस्थान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ आणि उत्सव समिती आकुर्डीगाव आयोजित बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. नंबर 1 ला कुस्ती लागणार महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान बालारफीक शेख. नंबर 2 ला कुस्ती लागणार महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रसाद सस्ते विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रदीप ठाकूर. नंबर 3 ला कुस्ती लागणार पैलवान भैरू माने महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सतपाल सोनटक्के. नंबर 4 ला कुस्ती लागणार महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध नॅशनल चॅम्पियन पैलवान विजय पुनिया. नंबर 5 ला कुस्ती लागणार ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान विजय पाटील विरुद्ध ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान योगेश्वर तापकीर. नंबर 6 ला कुस्ती लागणार महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान पवन माने विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान व्यंकटेश बनकर. या मैदानचे विशेष आकर्षण 2 टू व्हीलर गाड्या, 5 मानाच्या चांदीच्या गदा आणि लाखो रुपयांची बक्षिसं. या मैदानचा तमाम कुस्ती शौकीनांनी आनंद लुटावा. या मैदानचे निवेदक प्राध्यापक पैलवान हंगेश्वर धायगुडे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.